नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. केरळमध्ये मान्सून दाखल झाल्यानंतर आता महाराष्ट्राकडे वाटचाल सुरू केली आहे. मान्सून महाराष्ट्रामध्ये येण्यापूर्वी आपल्याला महाराष्ट्रामध्ये मान्सूनपूर्व पाऊस बघायला मिळणार आहे. आजपासून म्हणजेच 1 जूनपासून तर 5 जूनच्या दरम्यान राज्याच्या बऱ्याच भागामध्ये वादळी वारे विजांच्या गडगडाटासह मान्सूनपूर्व पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील 5 दिवसांमध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार असा पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघितलं असता सावंतवाडी, वेंगुर्ला, रोसबांदा या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. रामघाट, चांदगड, आंबोलीकडे मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पुढील 5 दिवसांमध्ये म्हणजेच आजपासून 1 जूनपासून तर 5 जूनच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. कुडाळ, महापन, मालवण, वायगणी, पोईप कासल हा जो सर्व काही परिसर आहे सर्व परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. दिग्रला, पदगाव या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस राहील. कणकवली आणि कुणकेश्वरच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पोंडा, राधानगरी, गगनबावडा, कोल्हापूरच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पुढील 5 दिवसांमध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. खारेपाटण, विजयदुर्ग, राजापूर, वाडापेठ, रायपतन हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पुरंगड, लांजा, बेलकर, साखरपा, रत्नागिरी सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंडच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा राहील. तर पूर्व भागाकडे जोर थोडा वाढत आहे. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी जोर थोडा जास्त राहील. पूर्व भागाकडे माखजन आणि कोयना पाटण या ठिकाणी देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता, विजांचा कडकडाट जास्त राहील. हेदवी, गुहागर, मागता, मेहता, धोल, दागाव, खेड, चाकदेव सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. लोटे, चिपळूण, श्रीशिंगे, अरळ, सौराट, वसोटपोट सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. खेड, दापोली, पाचपंढरी, केलसी, मंडणगड, पोलादपूर, महाबळेश्वर, घोगरे सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी श्रीवर्धन, दिवेघर, ताला, इंदापूर, गोरेगाव, महाड, वरण, पोलादपूर सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. रायगड जिल्ह्यामध्ये मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जेती, लवासा, शिरगाव, सुधागड, रोहा, काशीद, रेवदंडा तसंच नागोठाणा सर्वत्र या ठिकाणी वादळी वारे विजांचा गडगडाट, मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला पुढील 5 दिवसांमध्ये बघायला मिळू शकतोय. वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. पावसाचा जोर जबरदस्त वाढत आहे. विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. अलिबाग, चोंडी, पेजरी, पेण, शिरवली, खोपोली सर्वत्र मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी. तर कुसर, कर्जत, पेठ, नेरळ या ठिकाणी देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा या ठिकाणी पुढील 5 दिवसात जोर वाढत आहे. तर खिरचनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, निंजेगाव, बदलापूर, भिवंडी, खडावली सर्वत्र या परिसरामध्ये वादळी वारे विजांचा कडकडाट मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पुढील 5 दिवसांमध्ये म्हणजेच आजपासून 1 जूनपासून तर 5 जूनच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतोय. पालघर जिल्ह्याकडे जोर कमी आहे. वसई विरार, उंबरपाडा तसेच या ठिकाणी सफाले, गोदमलवाडा, पालघर, मानोर, बोईसर, वानगाव, कासाकुर्डा हा जो सर्व काही परिसर आहे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पालघरमध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे बघितलं असता पुढील 5 दिवसांमध्ये अंशतः ढगाळ वातावरण जास्त राहील. सापुतारा, ओझर, कळवण, दुधांबे, वणी, जोपूल हा जो काही परिसर आहे, सटाणा, देवळा, चांदवड सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण, ऊन सावलीचा खेळ हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. ओझर, नागपूर, निफाड, लासलगाव, देवगाव, मंजूर हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. नाशिक, देवळाली, पांढुर्ली, सिन्नर, निमगाव, सिन्नर, वावी, नांदूर शेंगोटे, डुबरे, त्रिडे तसंच मुंडेगाव, इगतपुरी हा जो सर्व काही परिसर आहे, त्र्यंबक, मोखाडा, खोडाला या सर्व परिसरामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. हलक्या मध्यम स्वरूपाचा जास्त ठिकाण राहील. मालेगावकडे ऊन सावलीचा खेळ हलक्या मध्यम सरी, मनमाड आणि येवलाकडे देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. अहिल्यादेवीनगरकडे, कोपरगावकडे बघितलं असता कोपरगावच्या देखील बऱ्याच भागामध्ये तर या ठिकाणी कोपरगाव, शिर्डी, जवळके, वावी, केलवड, पुलतांबा सर्वत्र हलक्या मध्यम सरींची शक्यता पुढील 5 दिवसांमध्ये म्हणजेच 1 जूनपासून तर 5 जूनच्या दरम्यान बघायला मिळू शकते. श्रीरामपूरकडे जोर जास्त राहील. संगमनेरकडे हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. पावसाचा जोर जास्त या ठिकाणी देखील राहील. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर हा जो सर्व काही परिसर आहे, राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र वादळी वारे विजांचा कडकडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. शिरूर, राहू हा जो काही पुण्याचा परिसर आहे, जुन्नर, मंचर, चाकण, पुणे, सासवड, शिरूर, राहू, अळकुटी सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुणे जिल्ह्यामध्ये आहे. लोणंद, फलटण, बारामतीकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस राहील. सातारामध्ये बघितलं असता सातारा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी मेधा, वसूरपोट, सौरार, अरळ, शिशिंग्या, वडे या ठिकाणी जोर जास्त आहे. कोरेगाव, रहिमतपूर, अंध, पुसा, सावेली तसंच वडूज, दहिवडी, निंदाल, मोल, आद्राकी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. नांदेड, फलटण तसंच लाटे, बारामती, लोणंद सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर सोलापूरमध्ये करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी पुढील 5 दिवसांमध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. परांडा, बार्शी, कुर्डुवाडी तसेच या ठिकाणी पंढरपूर, माहोळ, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट, सांगोले हा जो सर्व काही परिसर आहे, मंगळवेढा, मांडवा, मारवाडे या सर्व परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता सोलापूरमध्ये आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. अक्कलकोट आणि सोलापूरकडे देखील पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आजपासून 1 जूनपासून तर 5 जूनच्या दरम्यान बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो, सांगलीमध्ये बघितलं असता सांगली, कुरुंदवाड, कुडाची अथणी मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी जास्त भागामध्ये राहील. तासगाव, कुची, जत, संख, तिकोटा, विजयपूर सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. विटा, मायणीकडे देखील मध्यम स्वरूपात पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, कोल्हापूरमध्ये बघितलं असता कोल्हापूर जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये तर कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी मध्यम स्वरूपात पाऊस या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. तर आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकरूड, मलकापूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच या ठिकाणी परोळा, संगरूळ, इस्पुर्ली, कागल मध्यम स्वरूपात पाऊस राहील. पावसाचा जोर या ठिकाणी जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. गगनबावडा, राधानगरी हा जो काही परिसर आहे जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये बघितलं असता बऱ्याच भागामध्ये पुढील 5 दिवसांमध्ये अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट, तर मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी. सेंद्रम DC, Pipri आणि काचोड पाचोडकडे मध्यम स्वरूपाचा राहील. निंबे जळगाव, बिटकीन, गंगापूर, वैजापूर, गंगापूर आणि वैजापूरकडे जोर थोडा कमी आहे, मात्र निंबे जळगाव, बिटकीनकडे मध्यम स्वरूपाचा राहील. धरण क्षेत्राकडे जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा. धाकेपाल, पैठण, दहिगावने, भक्तापूर सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. तर छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे, दौलताबादकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये, एलरुगुफाय, देवगाव तसंच या ठिकाणी हातनूर, कन्नड, अंबाला, साईगव्हाण हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये जोर वाढलेला आहे. फुलंब्री, विरामगाव, पिशोर, सिल्लोड, अनवा, जनता या काही परिसरामध्ये आणि जालना जिल्ह्याकडे छत्रपती संभाजीनगरपेक्षाही जोर जास्त बघायला मिळू शकतोय. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. अंबड, पानवाडी, तानवाडी, रामसगाव, शोता, वडीगुद्र, ईश्वरनगर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस पुढील 5 दिवसांमध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. गेवराई, उमापूर, बीड जिल्ह्यामध्ये तसेच माजलगाव या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी जोर जास्त आहे. खोकरमोह, बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळा सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. तर या ठिकाणी धारूर, केज, येळंब, चोसाळा सर्वत्र जोरदार पाऊस. धाराशिवकडे देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. तर धाराशिवमध्ये येडशीपेठ, खामगाव, धाराशिव, बिलिम, तुळजापूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आणि लातूरमध्ये देखील या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. लातूर, औसान, लिंगा, शोणपाल, उदगीर हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र वादळी वारे, विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अहमदपूर, बाळापूरकडे जोर वाढत आहे. परभणीमध्ये बघितलं असता परळी, गंगाखेडकडे जोरदार पावसाची शक्यता. उत्तर भागाकडे मध्यम स्वरूपाचा राहील. झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. नांदेड वाघाळा जिल्ह्याकडे बघितलं असता पूर्णा, बासमत हा जो काही परिसर आहे पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेठउमरी, धर्माबाद, मुखेड, कंधार सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा, किनोटी, चोदा या भागामध्ये मध्यम स्वरूपात पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. आणि हिंगोलीकडे बघितलं असता हिंगोलीच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस पुढील 5 दिवसांमध्ये म्हणजेच 1 जूनपासून तर 5 जूनच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतोय.
तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे पुढील 5 दिवसांमध्ये. तर विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण जास्त राहील, तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, जोर कमी आहे पुढील 5 दिवसांमध्ये. मात्र या ठिकाणी 7 जून नंतर पावसाचा जोर वाढत आहे. तर मित्रांनो, भंडारा गोंदिया जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. गडचिरोलीमध्ये हलक्या मध्यम सरी आणि ऊन सावलीचा खेळ जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. गडचिरोलीच्या काही भागामध्ये राजोळी, देसाईगंज, आरमोरी, मुरगाव, कापसी, गडचिरोली, चामोर्शी या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. आणि चंद्रपूरमध्ये राजुरा, चंद्रपूर, भद्रावती हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये, तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. यवतमाळ जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. पांढरकवडा, पेंढारी, पतनबोरी, गोमुत्री, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी सर्वत्र हलक्या मध्यम स्वरूपात भाग बदलत जोरदार पाऊस देखील या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ या ठिकाणी देखील ऊन सावलीचा खेळ आणि पाऊस बघायला मिळू शकतोय. वर्धा जिल्ह्याच्या दक्षिणेला पावसाची शक्यता, उत्तर भागात जोर कमी आहे. अमरावतीच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, अधूनमधून हलक्या सरी काही भागांमध्ये बघायला मिळू शकत आहे. अमरावतीमध्ये जोर थोडा कमी आहे. अकोलाकडे देखील अंशतः ढगाळ वातावरण राहील. पुढील 5 दिवस ढगाळ वातावरण असून विजांचा गडगडाट राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे आणि मात्र अकोलापेक्षाही जोर जास्त आहे वाशिम जिल्ह्यामध्ये. वाशिम जिल्ह्यामध्ये बघितलं असता वाशिम जिल्ह्याच्या या भागामध्ये जोर जास्त आहे. मरसूळ मालेगावकडे हलक्या सरी, मंगळूरपेर, कारंजा, खेरडाकडे हलक्या सरींची शक्यता आहे, जोर थोडा कमी आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये बघितलं असता वाशिम जिल्ह्याच्या उत्तरेला जोर थोडा कमी आहे. पातूर, मरसूळ, मालेगाव तसेच वाशिम, मंगळूरपीर, कारंजा, खेरडा हलक्या सरींची शक्यता आहे आणि जोर वाढलेला राहील. रेठा, रिसोड हा काही परिसर आहे. रेठा, रिसोड, जयपूर, सापतगाव आसपासचा लगतचा काही परिसर आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि बुलढाणामध्ये बघितलं असता लोणी, लोणार, बेबी, मेहकर, डोणगाव, भापूर, घाटबोरी, खुदनापूर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. देऊळगाव राजाकडे जोरदार पावसाची शक्यता पुढील 5 दिवसांमध्ये जोर जास्त राहील या ठिकाणी. बुलढाणा, किलवड, चिखली तसंच आज जो काही परिसर आहे अहमदपूर, गिरडा सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मात्र उत्तर भागात जोर कमी आहे. हा जो काही परिसर आहे उत्तर परिसर या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण ऊन सावलीचा खेळ बघायला मिळू शकतो. मोटाला, पिंपरी गवाली, मलकापूर सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी या ठिकाणी बघायला मिळू शकत आहे. दिघी, नांदोरा तसंच बरडगाव, मलकापूर, दासराखेडा, बुद्रुक सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर कमी बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे अंशतः ढगाळ वातावरण ऊन सावलीचा खेळ हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे पुढील 5 दिवसांमध्ये. धुळे जिल्ह्याकडे ऊन सावलीचा खेळ हलक्या मध्यम सरी तुरळक ठिकाणी जोरदार होऊ शकतोय, जोर कमी आहे. नंदुरबारकडे देखील तीच परिस्थिती आहे. अंशतः ढगाळ वातावरण राहील, ऊन सावलीचा खेळ बघायला मिळेल. अधूनमधून हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. नवापूर, विसरवाडीकडे जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय नंदुरबारमध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.